राजस्थानच्या जयपूरची मुलगी फिलिपिन्सला जाऊन MBBSचा अभ्यास करते आणि ते कंप्लीट करून ती भारतात येते. मग तिला PGचा अभ्यास करायचा असते आणि ती PGचा अभ्यास करण्यासाठी ती दिल्लीला जाते आणि तिथे कोचिंग करते. जयपूर आणि दिल्ली खूप लांब नसल्यामुळे ती जेव्हा टेस्ट असते तेव्हा ती दिल्लीला येते 2 दिवस आधी आणि आपल्या बहिणीकडे राहते. 24 एप्रिल 2025ला ती तिच्या आईला म्हणते की आई, मी 24 तारखेला टेस्ट दिल्यावरती घरी येईल, पण ती घरी येत नाही. ती कुठे जाते घरच्या कुणालाच माहिती नसते. कुठे गेली असेल ती डॉक्टर भावना? नमस्कार, मी सुजाता, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक आपराधिक घटना या घडत असतात, त्यामुळे मन हे खूप दुःखी होते, कष्टी होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते, त्याला समोरं जायचं असते, त्याला फेस करायचं असते, कारण रडायचं नसते, लढायचं असते. आजची घटना ही राजस्थानच्या जयपूरची. तिथे डॉक्टर भावना नावाची मुलगी राहत असते. तिचं MBBSचं शिक्षण हे फिलिपिन्सला झालेलं असते आणि ती ते कंप्लीट करून भारतामध्ये परत येते आणि दिल्लीला ती PG करण्यासाठी त्याच्या ट्युशनसाठी, त्याच्या कोचिंगसाठी ती दिल्लीला जाते आणि तिथे ती कोचिंगचा आपला अभ्यास करत असते. पण जयपूर आणि दिल्ली खूप लांब नसल्यामुळे ती वीकली जाते आणि टेस्टसाठी ती दिल्लीला येत असते. दिल्लीला तिची बहीण पण राहत असते, त्यामुळे ती आपल्या बहिणीकडे 2 दिवस राहते, टेस्टचा अभ्यास करते, टेस्ट देते आणि ती जयपूरला जाते. असं तिचं रुटीन सुरू होतं. एके दिवशी ती तिच्या आईला म्हणते की मी 24 तारखेला घरी परत येईल, पण ती घरी परत जात नाही आणि 24 तारखेला तिला म्हणजे तिच्या आईला फोन जाते आणि म्हणते की समोरचा व्यक्ती जो असतो तो म्हणतो की तुमची मुलगी हिसारला आहे आणि ती जळलेली आहे, तर तुम्ही बघा आणि तिला बघायला या आणि घेऊन जा. पण तिच्या आईला हे माहिती असते की तिची मुलगी दिल्लीला आहे, बहिणीकडे आहे, त्यामुळे तिला त्या गोष्टींवरती विश्वास वाटत नाही आणि ती त्या गोष्टींवरती हसते. तिला असं वाटते की ती तर दिल्लीला आहे, हिसारला कुठून जाणार. पण जेव्हा ती तो फोन ठेवल्यानंतर ती जेव्हा आईला काळजी पण वाटत असते एका बाजूने की खरोखरच ही हिसारला आहे का, म्हणून ती तिच्या बहिणीकडे फोन करते, म्हणजे आपल्या मोठ्या मुलीकडे फोन करते आणि विचारते की भावना तुझ्याजवळ आहे ना? तर ती म्हणाली नाही, ती तर टेस्ट देऊन चालली गेली, तिथं जयपूरला आली असेल ना. मग तिच्या आईला असं वाटते काहीतरी कुठेतरी चुकत आहे. मग ती ज्या नंबरवरती फोन आला होता, ज्या नंबरवरून फोन आला होता त्याच नंबरला ती कॉल बॅक करते आणि विचारते दुसऱ्या बाजूला की कुठे आहे माझी मुलगी, दाखव मला. मग तो जो व्यक्ती असतो तो व्हिडिओ कॉल करतो आणि भावनाला दाखवतो. भावना तिथल्या एका हॉस्पिटलमध्ये जळलेल्या अवस्थेत पडलेली असते. ती 80% जळलेली असते. भावनाची आई तशीच जयपूरवरून हिसारला जाते आणि तिथे डॉक्टरांना भेटते, बघते. मुलगी तिची 80% जळलेली असते, पण ती म्हणते, डॉक्टरांना विचारते आणि म्हणते की मी माझ्या मुलीला जयपूरला घेऊन जाते, तिथे तिचं चांगलं ट्रीटमेंट होईल आणि तिचा जीव वाचेल. म्हणून ती खूप आग्रह करून भावनाला ती जयपूरला घेऊन जाते. पण डॉक्टर म्हणतात की घेऊन जाऊ नका, कारण कंडिशन तिची खूप चांगली नाही आहे, 80% जळलेली आहे ती, तर रिस्क घेऊ नका. पण भावनाची आई काही ऐकत नाही आणि ती आपल्या मुलीला घेऊन जयपूरला जाते आणि व्हायचं तेच होते, ती मरण पावते. मग तिची आई FIR टाकते. ज्या मुलाने तिला हॉस्पिटलमध्ये नेलं होतं त्या मुलाविरुद्ध ती FIR टाकते. त्या मुलाचं नाव असते उद्देश. उद्देश हा हिसारला राहणारा असतो आणि ही जयपूरला राहणारी असते. तर ह्या दोघांची फ्रेंडशिप कशी होते हे तर कुणाला माहिती नसते, पण नंतर जेव्हा पोलीस इथे इन्व्हॉल्व होतात, जेव्हा जळलेली केस असते ही आणि ती जेव्हा मरण पावते तेव्हा पोलिसांचं इन्व्हॉल्वमेंट तिथे असते आणि FIR टाकल्यानंतर जो मुलगा असतो ज्याच्याबद्दल ती आई सांगत असते, तर पोलीस शोधाशोध सुरू करतात. तेव्हा त्यांना असं वाटते की मुलगी तर जयपूरची आणि मुलगा हिसारचा आहे, ह्यांच्या दोघांमध्ये काय कनेक्शन आहे. मग कळते की मुलगी ही उद्देशच्या लांबच्या नात्यातली आहे आणि त्यांचं संबंध असतात आणि ते त्यांचं लग्नही ठरलेलं असते. त्यांचं लग्न ठरलं होतं, पण भावनाची जी आई आहे तिला हे लग्न मान्य नव्हतं, कारण तिची मुलगी ही MBBS करणारी असते, MBBS करणार राहते आणि मुलगा तो ॲग्रिकल्चर कॉलेजला क्लरिकलला असल्यामुळे तिला असं वाटत होतं की हे लग्न काही बरोबर नाही आहे. माझी मुलगी फ्युचरची डॉक्टर आहे आणि ती काय क्लर्क मुलाशी लग्न करेल का, असं तिच्या आईला वाटत असते. त्यामुळे ती या लग्नाला विरोध करते. पण उद्देशचे आईबाबा म्हणतात की भावनाच्या आईने त्यांना हे म्हटलं होतं की जर 35 लाख तुम्ही माझ्या मुलीला द्याल MBBSच्या शिक्षणासाठी, कारण ती फिलिपिन्सला जाणार होती, तर त्या शिक्षणासाठी जर तुम्ही 35 लाख द्याल तर हे लग्न होऊ शकेल. पण ही अट त्यांना मंजूर नव्हती, त्यांनी या गोष्टीला ॲक्सेप्ट केलं नव्हतं. त्यामुळे ते संबंध तिथेच तुटले आणि ती फिलिपिन्सला जाऊन MBBSचा अभ्यास करायला लागली. पण आणि इकडे जो उद्देश असतो, त्याचे आईबाबा त्याच्यासाठी मुलगी शोधतात आणि त्याचं लग्न करतात. 2018मध्ये त्याचं लग्न होते. आईबाबांच्या इच्छेने तो लग्न करतो आणि तो आपल्या होणारी पत्नी, म्हणजे नंतर ती पत्नी पण होऊन जाते. दोघं एकमेकांसोबत खुश राहतात, आनंदी राहतात आणि त्यांना एक मूल पण होऊन जाते. इकडे भावना ही MBBS complete करून दिल्लीला येते, म्हणजे इंडियामध्ये येते आणि जेव्हा तिला कळते की उद्देशचं लग्न झालं, तेव्हा ती खूप मनस्ताप व्यक्त करते आणि ती खूप रडत असते. तिला खूप दुःख होते त्याचं लग्न झालं असते तर. पण ती त्याला विसरू शकत नाही आणि ती त्याला सारखी फोन करत असते. जेव्हा ती दिल्लीला शिकायला येते तेव्हा ती त्याला फोन करत असते, ती त्याला मेसेजेस करत असते. पण उद्देश हा तिला ब्लॉक करतो, तिच्या मेसेजेसला उत्तर देत नाही. तो प्रत्येक ठिकाणी तिला ब्लॉक करतो आणि तिच्याशी तो काहीही संबंध ठेवत नाही. त्यामुळे ती आता खूप डिप्रेशनमध्ये चाललेली असते. मग ती उद्देशची जी पत्नी असते, तिचं नाव निक्की असते, तिला भेटते, तिला मेसेजेस करते, तिला फोन करत असते आणि तिला सांगते की माझं उद्देशवरती खूप प्रेम आहे, मला त्याच्याशी बोलायचं आहे, तो मला माझ्याशी बोलत नाही, तो मला सारखा टाळत असतो, तर प्लीज तू मला त्याच्याशी बोलू दे आणि तू मला त्याला भेटण्यासाठी मदत कर. माझं म्हणजे मी डिप्रेशनमध्ये आहे, मी जेव्हा त्याला भेटील तेव्हा मला बरं वाटेल आणि मी तुमच्या आयुष्यातून निघून जाईल. निक्की सोबत ती व्हॉट्सॲपवरती चॅट करत असते.
एके दिवशी ती म्हणजे 24 एप्रिलला ती दिल्लीला जाणार असते. दिल्लीला पेपर द्यायला ती जेव्हा जाते त्याच्यानंतर ती कशी काय हिसारला पोहोचते कुणाला काही माहिती नसते. पण उद्देश हा जो असतो हा हिसारचाच असतो, पण तो ॲग्रिकल्चर कॉलेजला क्लर्क असतो, त्यामुळे त्याला कॉलेजतर्फे रूम मिळालेली असते, म्हणजे क्वार्टर मिळालेलं असते. तर त्याने ते क्वार्टर पण घेतलेलं असते. तर ते भावनाला माहिती असते आणि ती सरळ त्याच्या क्वार्टरकडे जायला निघते. पण वाटेत उद्देशने तिला पाहिलेलं असते, तर तो आपल्या पत्नीला फोन करून सांगतो की भावना ही मला हिसारमध्ये दिसलेली आहे. तर त्याची पत्नी म्हणते निकी की तू असं कर की दार वगैरे बंद करून दे, लॉक करून दे आणि तू बाहेर येऊन जा, तू राहू नको तिथे. आणि तो तसाच करतो, लॉक करतो आणि तो निघून जातो. जेव्हा ही निक्की असं सांगते त्याला की तू निघून जा, पण जेव्हा भावना येते तेव्हा तिला जे लॉक दार वगैरे बंद दिसते तेव्हा ती जी वॉल कंपाऊंड असते त्या वॉल कंपाऊंडला उडी मारून ती घराच्या आतमध्ये प्रवेश करते आणि तिथे कोणीच नाही आहे. तिचा खूप हिरमूस होऊन जातो आणि ती स्वतःला तिथे जाळून घेते. ही गोष्ट जेव्हा उद्देशला कळते तेव्हा तो तिला वाचवण्यासाठी येतो, पण तेव्हापर्यंत 80% ती जळलेली असते. तो तिला घेऊन हॉस्पिटलला जातो आणि हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतो. त्याच्यानंतर तो त्याच्या आईला म्हणजे भावनाच्या आईला फोन करून सांगतो की तुमची मुलगी जळालेली आहे. ही सगळी गोष्ट तो पोलिसांना सांगतो. पोलीस त्याला शोधत असतात, तो काही मिळत नाही, पण मग तो पोलिसांना जाऊन हे सगळं सांगतो. पण सगळा डाऊट जो असतो भावनाच्या आईला तो उद्देशवरतीच असतो. पण उद्देशच्या विरुद्धात पोलिसांना काहीच मिळालेलं नसते. तो जे सांगतो त्याच्यावरती खरं म्हणून घेण्यापलीकडे पोलिसांना काही ऑप्शन नसते, कारण त्याच्या विरुद्ध त्यांना काही मिळालेलं नसते. पण ते जे पेट्रोल, ज्या पेट्रोलने ती स्वतःला जाळून घेते भावना, ते पेट्रोल ती स्वतः आणते की त्याच्या घरी ऑलरेडी ठेवलेलं होतं की त्याने आणलेलं आहे हे पोलिसांना काही कळलं नव्हतं. कारण जर पोलिसांनी आणलं, ते जर पेट्रोल भावनाने आणलं असतं तर हे म्हणता येईल की तिने सुसाईड केलं. पण जर ते उद्देशने आणलं असेल किंवा त्याच्या घरी असेल तर मग हे असं म्हणता येईल की त्याने तिला जाळून टाकलं.
हे अजून पोलिसांना अद्याप कळलेलं नाही आहे. पण उद्देश हा पोलिसांच्या ताब्यात आहे. पोलिसांना तिची आई जी आहे, भावनाची आई जी आहे, ते काही वेगळं सांगते, निक्कीने काही वेगळं सांगितलेलं आहे, उद्देशने काही वेगळं सांगितलेलं आहे. पण निक्कीने हे म्हटलेलं आहे की तिचा पती जो आहे तो गुन्हेगार नाही आहे, कारण तिचे जे चॅट्स आहेत जे भावनाने निक्कीसोबत केलेले आहेत त्याच्यातून हे दिसून यायचं की भावना ही उद्देशवरती प्रेम करत असते, त्यांचे संबंध तुटले असले तरी ती त्याला विसरू शकली नव्हती आणि म्हणूनच ती त्याच्यासाठी खूप पॉझिटिव्ह असते आणि त्याला भेटण्याचा ती सारखा प्रयत्न करीत असते. हे चॅट्स ती पोलिसांना दाखवत असते, पण पोलीस अजूनही कुठल्या निष्कर्षापर्यंत पोहोचलेले नाही.